कल्याण महात्मा फुले पोलिसांनी सात बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. यामध्ये सहा महिला तर एका पुरुषाचा समावेश आहे. आणि धक्कादायक म्हणजे ह्या सात जणांपैकी तीन जण तीन ते चार जणांकडे भारतीय आधार कार्ड सुद्धा मिळालंय. हे बांगलादेशी नागरिक एका चॅट ॲपच्या माध्यमातून त्यांच्या नातेवाईकांच्या संपर्कात होते.
सात बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे, नक्की काय प्रकार आहे?
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कल्याण रेल्वे स्टेशन आहे. कल्याण रेल्वे स्टेशनच्या पश्चिम भागामध्ये नियमित आपले डी बीचे अंमलदार अधिकारी आणि महिला अंमलदार ह्या गस्त करीत असतात. तर ते गर गस्त करीत असताना A P I Swapnil Bhujbal यांना पाच सहा महिला एकत्र फिरताना आढळून आल्या. त्यांनी महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने त्यांना चेक केलं असता, त्यांची माहिती घेतली असता त्यांच्याकडे काही संशयास्पद कागदपत्र आढळून आले. त्याची पडताळणी केली असता ते कागदपत्र आणि त्यांचे जन्मदाखले हे भारतीय नसल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता अजून एक पुरुष त्यांनी ताब्यात घेतला. असं एकूण सहा महिला आणि एक पुरुष बांगलादेशी असल्याचे त्यांच्या चौकशीमध्ये निष्पन्न झाले. त्यांना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई एम एफ सी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची टीम करीत आहे.
सर, यांच्याकडे भारताचा आधार कार्ड देखील सापडला, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
यांच्याकडे बरेचसे कागदपत्र हे बांगलादेशी असल्याचे सापडून आलेले आहे. तरच त्यांच्याकडे मोबाईल पण आहे. त्या मोबाईल ॲपमध्ये प्लस अठ्ठ्याऐंशी आणि त्यांचा ॲप आहे, त्याच्यावर चॅटिंग आणि इतर सगळे ते बोलत असल्याचे आढळून आलेले आहे. त्यावरून ते बांगलादेशी असल्याचे हे दिसून येत आहे.